सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट सानंदा बॅनर्जी यांच्या सानंदाज मेकओव्हरतर्फे एक विशेष ब्रायडल मेकअप स्पर्धा आणि सेमिनारचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ही स्पर्धा नाशिकमध्ये झालेल्या सर्वात भव्य स्पर्धांपैकी एक मानली जात आहे. या स्पर्धेमध्ये Mumbai, मालेगाव, धुळे तसेच अनेक इतर शहरांमधून स्पर्धकांनी सहभाग घेतला. विजेता टायटल विनर जाहीर करण्यात आला. सर्व स्पर्धकांना ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि खास गिफ्ट हॅम्पर्स देण्यात आले. विजेत्यांना विशेष टाइमस ट्रॉली बॅग, रोख पारितोषिक तसेच भरगच्च गिफ्ट हॅम्पर्स देण्यात आले. या कार्यक्रमात अनेक मेकअप सेमिनार देखील घेण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना ॲडव्हान्स मेकअप टेक्निक्स शिकवण्यात आल्या, तसेच मेकअप क्षेत्रात पैसे कमवण्याचे आणि व्यवसाय उभारण्याचे मार्गदर्शन करण्यात आले.
सो आप लोग का एंट्री फ्री में है, फ्री में एंट्री होगा। सोलह एंड सत्रह जून मैं परफॉर्म करने जा रही हूँ बॉम्बे। आप लोग
I request Timus Luggage.
या भव्य ब्रायडल स्पर्धेला रिकोड, मॅकजमिया, पलक cosmetics, Shri cosmetics, times trolley bag, Pohmal jewellery, shop and shop we square, memorising jewels हे प्रायोजक म्हणून लाभलंय. सानंदाज मेकओव्हर अकॅडमीच्या वतीनं अनेक नवनवीन उपक्रम कायम राबवले जातात. यातच आता पुढच्या महिन्यापासून बेसिक ते ॲडव्हान्स मेकअप आणि हेअरस्टाईल कोर्स घेतले जाणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील आधुनिक टेक्निकसह हे कोर्स शिकवले जाणार आहेत. सानंदा बॅनर्जी यांची शिकवण्याची पद्धत तसेच प्रदीर्घ अनुभव यामुळे या कोर्सला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. दरम्यान या सर्व संदर्भात सानंदा बॅनर्जी यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर श्रुतिका वाघ, पल्लवी पवार, मानसी कुमावत यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे.
Hi, this is Shananda Banerjee from Shananda's Makeover. So मेरा ब्राइडल मेकअप कंपटीशन आज हुआ है नासिक में। बहुत अच्छा एक्सपीरियंस हुआ है क्योंकि एक मेकअप आर्टिस्ट होके मैंने ये ऑर्गेनाइज किया है। मैं एक एक चीज का बहुत ध्यान रखी। ट्रॉफी में भी मैंने ब्रश क्रिएट किया है एंड मेरा सेमिनार भी होने जा रहा है एंड सेमिनार का टॉपिक है business knowledge with makeup, advance makeup. And आप लोग भी अगर मेरे से क्लास करना चाहते हो, मुझे कांटेक्ट कर सकते हो। Advance makeup, basic to advance and hand on practice, everything मैं सिखाती हूँ एंड करती भी हूँ। सो आप लोग भी मेरे क्लास ज्वाइन कर सकते हो. Thank you so much and bridal booking भी मुझे कर सकते हो. प्रीमियम लग्जरी ब्राइडल बुकिंग भी मैं लेती हूँ. Thank you so much.
Hello, मी मानसी कुमावत. मी शानंदा मॅमला इन्स्टावर फॉलो करायची आणि त्यांच्या शोवर यायची माझी खूप इच्छा होती. आज त्यांनी हा इतका छान शो ऑर्गनाईज केला आणि त्याच्यात मला येण्याची अ, खूप अ, मी खूप वाट बघत होते ह्या शोसाठी आणि मला ती ऑपॉर्च्युनिटी भेटली. आणि ही माझी बहीण अ, किरण परदेशी, तिने मला तयार केलं आहे आणि आम्ही फर्स्ट प्राइज विन केला आहे.
पल्लवी पवार. आज अ, यांची मॉडेल होती मी आणि आविष्कार या सीझन थ्रीमध्ये सानंदाज मॅमनी जो ऑर्गनाईज केलेला शो आहे त्यात आम्ही फर्स्ट रनरअप आलो आहेत आणि त्याबद्दल मला खूप प्राऊड मोमेंट आहे हा आमच्यासाठी. आणि हिने हा मेकअप केलेला आहे तो तुम्ही बघूच शकता किती सुंदर आहे. तर thank you सानंदाज मॅम, आम्हाला ह्या चान्स दिल्याबद्दल.
हॅलो, मी श्रुतिका वाघ. आज आम्ही आविष्कार सीझन थ्रीमध्ये संध्या बॅनर्जी मॅमच्या शोमध्ये आज आम्ही पार्टिसिपेंट केला आहे. माझे मेकअप आर्टिस्ट चैताली ताई ही भुसावळवरून आलेली आहे. मी प्रॉपर नाशिकचे आहे आणि आज अ, ह्या आविष्कार सीझन थ्रीमध्ये आम्ही सेकंड रनरअप ठरलेलो आहोत विनर. खूप आनंद होतोय. संध्या मॅमने खूप छान पद्धतीने हा जो कॉम मेकअप कॉम्पिटिशन होतं खूप छान पद्धतीने झालं. आम्ही खूप काही क- शिकलो, खूप काही शिकायला मिळालं, खूप मजा आली आणि आज अ, हा सेकंड विनर घेऊन, हा जो टायटल घेऊन मला खूप आनंद होत आहे. माझ्या मेकअप आर्टिस्टलाही खूप आनंद होत आहे आणि thank you so much Sandhya ma'am.
या ब्रायडल स्पर्धेला मोठा प्रतिसाद लाभला. तसेच ब्युटी पार्लर क्षेत्रातील अनेक मेकअप आर्टिस्ट यांनी या स्पर्धेत सहभाग घेतलेला होता. या ब्रायडल स्पर्धेला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तसंच ब्युटी पार्लर क्षेत्रातील अनेक मेकअप आर्टिस्ट यांनी सहभाग घेतल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.